अ, पंचकर्म आयुर्वेदिक उपचार दाखवले इथे, जे आपल्याला त्रास असतात, तर्पण, पादासन, त्यानंतर अ, सर्वांगधारा, त्यानंतर प्रत्येक गोष्टीचे उपचार जे पंचकर्म आयुर्वेदिक मधून केलं जातं ते इथे सगळं आपल्याला दाखवलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. जसे की मी आता तुम्हाला सांगितलेच आहे की आम्ही कुठे आलो आहोत, कनेरी मठला आलो आहोत. कनेरी मठमध्ये आल्यानंतर आपल्याला विविध प्रकारचे सगळं काही बघायलाच मिळते. तसेच इथे पंचकर्म आयुर्वेदिक उपचार कसे घेतले जाते, इथे खूप सोप्या पद्धतीने असे कलाकृती साकारलेली आहे. उभे बघितल्यानंतर असे वाटते की समोर खरंच पंचकर्म आयुर्वेदिक उपचारच करतात. कर्णपुरण, बस्ती, जलोकाचरण, हृदय बस्ती, पाडार बॅग, तर्पण अशा विविध प्रकारचे इथे आजारांवर उपचार केलेले दाखवलेले आहेत. तर खरंच इथे सगळं काय ओरिजिनल आपल्याला वाटते. तर तुम्हालाही बघायचं असेल तर नक्की कनेरी मठला कोल्हापूरला एकदा नक्की जाऊन या. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.